नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. मी दर्शन. ऐकूया आजचा स्वामी संदेश. स्वामी सांगतात, या जगात मनःशांतीपेक्षा व अहंकार त्यागण्याशिवाय मोठी कोणतीही संपत्ती नाही. स्वामी सांगतात, आपले दुःख पाहून कोणी हसले तरी चालेल, पण आपले हसणे बघून कोणी दुःखी राहता कामा नये. प्रत्येकाच्या नजरेत धाडसी राहा. संकटात नेहमी कुटुंबासोबत राहा. नाते निभावणे लहान मुलांकडून शिकावे. भांडणे कितीही मोठी का असेना, दुसऱ्या दिवशी पुन्हा सोबत असतात. सुख आणि दुःख हे अतिथीसारखे सतत येत असतात, पण जर ते आले नाहीत तर आयुष्यात अनुभव तरी कसा मिळणार? स्वामी महाराजांच्या कृपेने अज्ञान दूर होते. त्यांच्या आशीर्वादाने जन्माचे सार्थक होते. संकटे टाळणे आपल्या हातात नसते, पण त्यांचा सामना करणे फक्त आपल्याच हातात असते. संकटांचा सामना करण्याचे बळ फक्त स्वामींच्या नित्यनामस्मरणाने प्राप्त होत असते. जगाच्या या बाजारात पैशाने सारे काही विकत घेता येते, पण स्वामींच्या आशीर्वादासाठी व कृपेसाठी फक्त खरी भक्ती असावी लागते. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. स्वामी सांगतात, आपण कसे दिसतो यापेक्षा कसे असतो याला अधिक महत्त्व आहे. थोडेसे मिळविण्याच्या इच्छेने सगळे काही गमावू नका. इतरांचे ऐकताना आपल्या मनाचेही जरा ऐकून पहा. एकमेकांवर प्रेम करा. प्रेमात परमात्मा वास करतो. आपल्या दोषांवरचे उपाय फक्त आपल्याकडेच असतात, फक्त ते शोधण्याची तसदी घ्यावी लागते. स्वामी सांगतात, ज्याच्या डोळ्यात आत्मविश्वासाचे अंजन असते तो कुठल्याही काळोखातून सहज मार्ग काढतो. जोडावी माणसे, जपावी नाते, विसरून व्यवहार आणि फायदे तोटे. डोके शांत असले की सहसा निर्णय चुकत नाहीत आणि भाषा गोड असली की माणसे तुटत नाहीत. आपली बाग सजवताना दुसऱ्यांची फुले विस्कटणार नाहीत याची काळजी घेतो तोच खरा मनुष्य होय. स्वामी सांगतात, काही जण धर्म मानतात, काही जण वर्ण मानतात, पण जे माणुसकी मानतात तेच आदरास पात्र असतात.
आयुष्य तसे साधे व सरळ आहे, आपण उगीचच त्याला क्लिष्ट बनवतो. घर छोटे असो वा मोठे, वातावरण चांगले असावे. पैसा हेच सर्वस्व नाही, माणसाचे मन स्वच्छ असावे. स्वामींनी सांगितलेल्या मार्गावर चालत राहा, ते सर्व ठीक करतील. गालावरचे अश्रू अलगद पुसतील. फसवू नका कधी कोणाला. स्वामी नेहमीच तुमच्या सोबतीला उभे राहतील. गुरु असावा स्वामी माऊलींसारखा, सन्मार्गाची वाट दाखवणारा, दुःखी लोकांना आधार देऊन त्यांच्या आयुष्याला योग्य ती दिशा देणारा. स्वामी सांगतात, जगात असे लोक खूप कमी आहेत जे वागायला कठोर पण बोलायला लागले की हिताच्या गोष्टीत सांगतात. सत्य, औदार्य, क्षमा, द्वेषहीनता, सक्रियता आणि संयम या 6 गुणांचा माणसाने कधीही त्याग करू नये. स्वामी सांगतात, खूप माणसांची स्वप्ने या एका विचारामुळे अपूर्ण राहतात, तो म्हणजे लोक काय म्हणतील. संघर्षाची रात्र जितकी गडद असेल, यशाचा सूर्य तितकाच तेजस्वीपणे चमकेल. आदर ही एक अशी गोष्ट आहे जी दुसऱ्याला दिली तरच आपल्याला मिळते. जोपर्यंत आपण आतून शांती मिळवत नाही तोपर्यंत आपल्याला बाह्य जगात कधीही शांती मिळू शकत नाही. स्वामी सांगतात, तुम्ही जर तयार आहात मेहनतीला, घाम गाळायला, मग गंतव्य स्वतःच कार्य करेल तुमच्यापर्यंत पोहोचायला. शारीरिक सौंदर्य कालांतराने नष्ट होते, मात्र आत्मिक सौंदर्य कधीच नष्ट होत नाही. धैर्याचे पंख लावा, धाडसाने उडा. प्रगतीच्या शिखराला स्पर्श करायचा आहे हे तुमच्या मनाशी पक्के ठरवा. स्वामी सांगतात, अहंकारात सर्वात वाईट गोष्ट आहे ती म्हणजे तो तुम्हाला तुमची चूक कधीच जाणवू देत नाही. तुम्हाला एखाद्या गोष्टीची आवड असेल तर त्या गोष्टीसाठी तुम्ही रोज हार न मानता प्रयत्न करत राहा. रस्ता बंद असला तरी नवीन मार्ग शोधत राहा. दुःख कवटाळत बसू नका, ते विसरा आणि सदैव आनंदी व समाधानी राहण्याचा प्रयत्न करा. शब्दांनी बनते कविता, कवितेचे बनते गीत. स्वामींच्या कृपेने सुरेल होईल आयुष्याचे संगीत. जसे चांगले दिवस राहत नाहीत तसेच स्वामींच्या कृपाशीर्वादाने वाईट दिवसही राहणार नाहीत. स्वामींचे दर्शन म्हणजे अनुभव असे नित्य नवा. काही नको आयुष्यामध्ये, फक्त स्वामींचा आशीर्वाद मिळावा. स्वामी परमेश्वर, स्वामी परब्रह्म, स्वामी आधार जन्माचा. स्वामींच्या कृपेनेच होतो मार्ग सुकर.
आयुष्याचा. स्वामी सांगतात, सुखाच्या भरपूर व्याख्या असतील, पण मिळालेल्या प्रत्येक क्षणात आनंद शोधणे हेच खरे सुख आहे. सत्तेचा आणि पैशाचा कधीही दुरुपयोग करू नये. आपले निर्णय नेहमी विचारपूर्वक घ्या आणि जे योग्य वाटते तेच करा. जो सुखदुःखात सारखीच साथ देतो तोच खरा आपला शुभचिंतक असतो. स्वामी सांगतात, कधीही हार न मानणाऱ्या व्यक्तीला पराभूत करणे नेहमीच कठीण असते. प्रेमळ माणसे तुम्हाला कधी वेदना देतीलही, पण त्यांचा उद्देश फक्त तुमची काळजी घेणे हाच असतो. जर आपण ठरवले तर काहीही अशक्य नाही. पंख त्यांचेच मजबूत असतात जे एकटे उडतात आणि प्रवाहाविरुद्ध झेप घेतात. आपल्या कानांनी चांगले विचार ऐका. इतरांची टीका आणि चुका ऐकण्यात आपला वेळ कधीही वाया घालवू नका. स्वामी सांगतात, आपल्या चुका आपण मान्य केल्या की आपले मन आणि विचारही स्वच्छ होते. फक्त चुका मान्य करण्याची हिंमत आपल्यामध्ये असली पाहिजे. जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर आपल्या कामावर लक्ष केंद्रित करा, लोकांच्या बोलण्यावर नाही. घडलेल्या चुकीबद्दल निराश अजिबात होऊ नका, परंतु त्याबद्दल विचार मात्र आवर्जून करा, कारण विचारामधूनच तुम्हाला तुमची चूक कळेल आणि योग्य ते पाऊल उचलता येईल. स्वामी सांगतात, सत्य सावकाश पसरते पण ते चिरकाल टिकते. असत्य वेगाने पसरून अखेर नष्ट होते. ज्याला खरोखरच काहीतरी मिळवायचे असते तो शेवटपर्यंत त्यासाठी लढत असतो, योग्य ते प्रयत्न करत असतो. आयुष्यात शांत राहण्याचा एकमेव मार्ग म्हणजे ज्या गोष्टी आपण बदलू शकत नाही त्याबद्दल विचार करणे सोडून देणे. जेव्हा तुमचे मन खूप उदास होईल, तुमच्या मनाविरुद्ध एखादी गोष्ट घडली असेल, तुम्ही फार दुःखी असाल, तुम्हाला कोणी खूप दुखावले असेल, तेव्हा तुम्ही तुमचे दुःख स्वामींना सांगा. तुमच्या वेदना स्वामींसमोर मोकळ्या करा. स्वामींना प्रार्थना करा व विनवणी करा. स्वामी महाराज निश्चितपणे तुम्हाला योग्य मार्ग दाखवून तुमचे दुःख दूर करतील. फक्त स्वामींवर अतूट व निखळ विश्वास कायम असू द्या. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश आपणास कसा वाटला? आपल्या प्रतिक्रिया मला खाली कमेंट्समार्फत जरूर कळवा आणि माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.